महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आहेत तुमच्याकडे? हा, चला, शंभर कुणाकडे आहेत? या वहिनी, या लवकर. दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अक- बारा, तेरा, चौदा, पंधरा, पन्नास वाले मागे जावा. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. अजून एक या एक. हे साला कौन बनेगा करोडपती होय. ऐकलं, हात लावू नका, फक्त डायलॉग बोला. हे साला कौन बनेगा करोडपती होय.
हे साला कौन बनेगा करोड़पति हाय. हे साला कौन बनेगा करोड़पति हाय. हे कौन बनेगा करोड़पति हाय.
क्या?
साला कौन बनेगा करोड़पति मैं. हे साला कौन बनेगा करोड़पति मैं. हे साला कौन बनेगा करोड़पति मैं.
तो मैं. ये साला कौन बनेगा करोड़पति तो मैं. ये साला कौन बनेगा करोड़पति तो मैं.
बनेगा करोड़पति वही. ये साला कौन बनेगा करोड़पति?
करोड़ हे साला कौन बनेगा करोड़पति हे साला कौन करोड़पति? हे साला कौन बनेगा करोड़पति
ये साला कौन बनेगा करोड़पति हाय. ये साला कौन बनेगा करोड़पति हाय.
बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे सालोबा करे कौन बनेगा करोड़पति?
सालोबा.
कौन बनेगा करोड़पति है. हे साला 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 कौन बनेगा करोड़पति है.
बस.
करोड़पति है. हे साला कौन बनेगा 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 करोड़पति है.
अगं धोका देऊन तूच म्हणती धोका.
रस्त्याच्या पुढे जेवढे आहेत ना, थोडं पुढे सरका. खाली बसा, खाली बसा, इकडे या, अलीकडे.
पडेगाव या ठिकाणी होत असलेल्या होम मिनिस्ट्री या कार्यक्रमासाठी भेट दिली, तर महिलांमध्ये खूप मोठा उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काय सांगाल मॅडम?
आज पडेगाव छावणी येथे आमचे सहकारी दीपक भाऊ बनकर यांनी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आमच्या सर्व माता भगिनींच्यासाठी. आणि आपल्याला माहित आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी ही केंद्रात आहे, राज्यात आहे आणि आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नक्कीच विजय होणार आहे. आणि आज दीपक भाऊंचे हा कार्यक्रम घेतलेला आहे, त्याचा नक्की आपल्याला माहित आहे की सर्व ठिकाणी आज आमचं मातृशक्ती किंवा महिलांचं जास्तीत जास्त प्रमाण मतदान करण्यामध्ये आणि मतदान काढण्यामध्ये आहे. तर त्याच पद्धतीने युवा सुद्धा यामध्ये सहभागी आहेत, जसं की दीपक भाऊ आहेत आणि त्यांची पूर्ण टीम सक्षमपणे काम करत आहे. तर मला नक्की विश्वास आहे की इथं सुद्धा भारतीय जनता पार्टीच निवडून येणार आहे.
येत्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी
शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचाच भगवा फडकणार आहे.
तुमच्या वतीने भाऊंना काय शुभेच्छा?
भाऊंना मी शुभेच्छा देते की भाऊंचं कार्य हे अतिशय चांगलं आहे आणि आपण आज बघितलं आपण इथे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे सर्व नागरिकांचा आणि माता भगिनींचा.
चला जाऊ.
अ, साहेब, काय सांगाल, आज तुम्ही या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये भेट दिला आणि महिलांचा खूप मोठा उत्साह पाहायला मिळाला आणि देवाभाऊंचं भरभरून कौतुक करण्यात आलं, त्याकडे तुम्ही कसं बघता?
हा, आता दादा मॉनिटर वाढवा, साऊंड मॉनिटर थोडा वाढवा.
आपण सगळे पाहताय की आज पडेगाव या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा हा भाग आणि इथे भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते दीपकजी बनकर यांनी हा आयोजित केलेला होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि त्याच्यासाठी शेकडो महिला म्हणजे हजारो म्हणता येईल अशा महिलांचा उत्साह हा ओसंडून जर पाहताय आपण सगळेजण.
बस बस, आता नका येऊ, आता नका येऊ. कॉईन तुमच्याकडेच ठेवा, बस झालंय आम्हाला. कॉईन कॉईन बॉक्स भरला. चला आता. हा, कॉईन कुणाकडे आहे दाखवा वरती. कॉईन दाखवा, कॉईन. आपापसात बोलू नका, आपापसात. कॉईन कुठे? तुमचं कॉईन कुठे?
आणि हा उत्साह का आहे तर आपल्या देश राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी ज्या लाडक्या बहिणींसाठी केलेलं काम आहे, मग ते आयुष्यमान कार्ड असेल, लाडकी बहीण असेल, घरकुल असेल किंवा सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या सोयी असतील, ती गरोदर महिलेसाठीचं काम असेल, छोट्या बाळासाठीचं योजना असतील, या सगळ्या योजना अतिशय पारदर्शकपणाने माननीय देवाभाऊंनी या समाजाच्या कानाकोपऱ्यात कुठलाही वशिला न लागता पारदर्शकपणाने जात पात न पाहता सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवताना सेवा म्हणून केलेलं हे जे काम आहे, याचा हा सगळा परिपाक आपण पाहताय की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिला की समाजातले नागरिक किती उत्साहाने येतात आणि आमच्या या भागाचे कार्यकर्ते, आमचे माजी मंडळ अध्यक्ष राहिलेले दीपक बनकर यांच्यावर प्रेम करणारे इथले सगळे नागरिक, त्यांचं ते समाजातलं काम, त्यांचं नेटवर्क, मग इथे शुभम मनगटे असतील, आमचे हाफिजभाई असतील, आमचे सचिन मिसाळ असतील, आमचे दीपक ढाकणे असतील, आमचे अशोक मुळे असतील, हे सगळे कार्यकर्ते मिळून या भागाचा विकास करू इच्छितात, कायापलट करू इच्छितात आणि यासाठी जनतेत राहणं, हे काम, जनतेची सेवा करणं हे फक्त निवडणुका नाही तर तीनशे पासष्ट दिवस आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करत असतो.
चला खाली, चला खाली, खाली खाली खाली. त्यांच्याकडे नाही, त्यांनी खाली जा. मागू नका कुणाला. कुणी कुणाचं कॉईन देऊ नका आणि परत कोणाला मिळायचं नाही. थांब थांब, गणेश थांब, पाठीमागं एका पाठीमागे आपापसात बोलू नका, पाठीमागे सरका, सरका, वहिनी पाठीमागे सरका, वहिनी पाठीमागे सरका, सरका पाठीमागे,
आणि त्याच्याच हा जो आजचा कार्यक्रमाचं आयोजन सगळ्या केलं, अतिशय माता भगिनींचं मी पाहतोय, मला अनेक आईच्या वयाच्या माता भेटल्या आणि त्यांनी आशीर्वाद दिला की अरे भाऊ तुम्ही खूप चांगलं काम करताय. हा जो आशीर्वाद आहे हा आम्हाला चांगलं काम करायला, आम्हाला जनतेमध्ये राहण्याला भाग पडतो, आमच्यावरची जबाबदारी वाढते. त्याच्यामुळे दीपक बनकर भैया आणि ते सगळ्यांचे त्यांचे साथीदार या सगळ्यांना मी पुढील कामासाठी शुभेच्छा देतो आणि असंच सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करत राहा. आम्ही आपल्या अपेक्षांना खरे उतरू आणि देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये ह्या समाजाची सेवा करत राहू हे सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. प्रथम तर मी संजय जाधव आणि माझी वाईफ नगरसेविका कविता संजय जाधव, बंजारा कॉलनी, गांधीनगर. आज दीपक भाऊनी जो काम केला आहे, मला वाटतं की दीपक भाऊनी फळाची अपेक्षा नाही केलेली आहे की दीपक भाऊनी एक एक कार्यकर्ता पेरला आहे. त्यासाठी की आम्ही आपुलकीने दीपक भाऊला फोन केला मी की दीपक भाऊ तुमच्या कार्यक्रम मी बोलावलो म्हणून. आणि मला वाटतं की दीपक भाऊ ही फळाची अपेक्षा नाही करता हे त्यांनी जे गवत पेरलंय की त्यांनी गवत पेरलंय, त्यांनी सोनं पेरलंय, ते होणार. या ठिकाणी मी त्यांना पुन्हा पुन्हा सुचवतो, दीपक भाऊ तुमच्या जवळ किती असतील त्याची पर्वा करायची नाही, तुमच्या पाठीमागं माई जनता बाप आहे. आणि मला वाटतं की हा येणाऱ्या महापालिकेचा जो बगुल आहे तो तुम्हाला सांगायची गरज नाही. दीपक भाऊ तुम्हाला पुन्हा पुन्हा शुभेच्छा. आणि तुमचा एक लहान भाऊ संजय यादव हे नात्याने मी सांगेल पुन्हा पुन्हा, ही जी आपली जुनी गँग आहे, दीपक भाऊ आहे, आपले आमले साहेब आहे, तर हा प्रेम जो आहे दीपक भाऊ, तुम्ही पैसे नाही, तुम्ही एक दुःख सुखात काम केलेली, मेहनत केली आहे, त्यामुळे की हे जनता माईबाप जे आहे ते चुकीचं बोलत नाही, तुमचं काम दाखवतं. आणि मला वाटतं की येणाऱ्या महापालिकेमध्ये विजय निश्चित तुमचा आहे, तर त्याला पण बोलून दाखवायचं नाही. ही जनता मायबाप जे आहे ते आज तुम्हाला सांगते. आणि मला वाटतं की तुमच्या वाटचालीसाठी पुढच्या तुम्हाला शुभेच्छा आणि असेच आमचे दीपक भाऊ नगरसेवक प्लस वरच्या पदावर जावं अशी माझी ईश्वराची प्रार्थना करतो मी. चलो.
नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व संपूर्ण देश आपला भाजपमय झालेला आहे. हिंदुत्वाचा नारा घेऊन ते निघालेले आहेत. त्यासोबतच आपण बघितलं तर राज्यामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांनी सुद्धा हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन झेंडा निघालेले आहेत. त्यांनी सुद्धा महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्र तिथून काढला आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी महायुतीचं शिवसेना महायुती सरकार त्यांनी परत परत एकदा आणलं. आणि आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद या सर्व निवडणुका येऊन लागलेल्या आहेत. आणि या निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही बघितलंच असेल की महाराष्ट्रामध्ये शंभर पेक्षा जास्त नगरसेवक हे बिनविरोध भारतीय जनता पार्टीचे आजपर्यंत रेकॉर्ड मोडून वरती आलेले आहेत. सर्व निवडणुका होण्याआधीच त्यांना अजून खूप वाव आहे. सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना मिळून जे काम चालू आहे, आज एकनाथ शिंदे असतील, अजित दादा असतील, यांच्या नेतृत्वात जे महाराष्ट्र घडवणं चालू आहे, या महाराष्ट्राकडे बघून आज आम्ही या सर्व छोटासा कार्यक्रम ठेवला होता, परंतु आम्हाला ही अपेक्षा नव्हती. आम्हाला असं वाटलं एक चारशे पाचशे महिला येतील, पण आज हजारोच्या संख्येने ज्या महिला जमल्यात, तर ह्या भारतीय जनता पार्टीचा जे झेंडे बघून जमले असतील किंवा जे काय त्यांना वातावरण निर्मिती वाटली ते बघून जमले असतील. या ठिकाणी सर्वच मान्यवर आमच्या सोबत आता संपूर्ण गावचे महत्वाचे कांक्षी जनता आहे, सर्व पदाधिकारी आहेत आणि आम्ही पक्ष म्हणल्यापेक्षा गावकरी एक होऊन आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर माझ्यासोबत सर्व माझे लहान बंधू असतील, मोठे बंधू असतील, सर्व मिळून मिसळून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळं सर्व महिलांचा कार्यक्रम असताना सुद्धा तुम्ही कॅमेरा लावून बघा, आजूबाजूला सर्व पडेगाव परिसरातील सर्व माझे भाऊ माझ्या पाठीमागे उभा राहतील अशी मला एक निष्ठेने अशी अपेक्षा आहे. आणि खरंच आहेच माझ्यासोबत. आज बघा तुम्ही गावातला कुठलाही व्यक्ती राहिलेला नाही, सर्व व्यक्ती माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे आहेत. कारण हे तसं आहे, कारण आपल्याला कुठलाही एक रुपयाचा किंवा कशाचा लालसा नसताना सुद्धा आपण आहोत दिवस आणि रात्र काम करत असतो. समाजासाठी कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही एखादं छोटं काम असेल, त्या कामासाठी सर्वच माझ्यासोबत माझे पदाधिकारी सर्व झेजत असतात. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवून सर्व जनता इथं आलेली आहे आणि त्याबद्दल मी सर्व जनतेचं, सर्व महिलेचं, सर्व माझे गावकरी भाऊ आहे कॉलनीमधून जे आलेले आहे, सर्वांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तर त्यांनी खरंच असं जे आज उभं आहे ते नेहमी माझ्यासोबत उभा राहो. मी त्यांना गावठी भाषा आपण वापरतो, त्यांचा हात असा कोरडा येऊ देणार नाही. मी त्यांना आज माझ्या दोन शब्दातून ग्वाही देतो. खूप खूप धन्यवाद. तर माझ्याकडे प्रमुख पाहुणे भारतीय जनता पार्टीचे आपले आताच तुम्ही बघितलं की शहर जिल्हा अध्यक्ष किशोरजी सुकळे येऊन गेले.
प्रभागामध्ये तुमचं नाव चालू आहे. प्रभागामध्ये आम्हाला तरी दोन तीन
थोडासा संतोष गोलघाटा, पण आम्हाला चार भारतीय जनता पार्टीचे इथं चार झेंडे काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं सर्वांसमोर गवाही देतो. ठीक आहे, जे पुढचं होतील मी माझ्या पक्षातर्फे मी बोलतो, बाकीचं आमच्या सहकारी असतील, आमचे भुजबळ भाऊ पण इथं आहेत, हे पण उबाठाचे नेते आहेत. जे काही गाव आम्ही एका ठिकाणी बसून जे काही निर्णय निघल त्या निर्णयाला मी सर्वांना सर्वांनी मला सांगितलं तो यावेळेस नाही राहायचा, आम्हाला हा माणूस द्यायचा, तरी सुद्धा मी तुमच्या समोर गवाही देतो की मी गावापुढे जाणार नाही, जे गाव ठरवेल ते आम्ही करू. आपलं नाव सांगा. मी दीपक भाऊसाहेब बनकर, माजी मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संभाजीनगर.
सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. प्रत्येक वार्डात, शहरात, ग्रामीण भागात अत्यंत जोमानं सगळेजण आपापल्या परीनं प्रयत्न करतात. मात्र आमच्या प- प्रभागात पडेगाव पडेगाव महापालिकेत येऊन पस्तीस वर्ष झाले. गाव तसं चांग- चांगलं पण विकासापासून पांगलं. आजही प- गेल्या महापालिकेत आल्यापासून पस्तीस वर्षापासून आज या ठिकाणी पाण्याचं मोठी गंभीर समस्या आहे. आणि आता पक्ष पाणी हे न बघता विकास दृष्टी बघून या ठिकाणी म्हणजे सगळे एकजुटीनं कसं आपला प्रभाग अं, विकसित होईल या दृष्टीने सगळेजण मिळून एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून निवडून देऊ. कारण महापालिकेत असून सुद्धा अनेक पस्तीस वर्षापासून अनेक संकट आहे. त्याला कारणीभूत असेल की नगरसेवक म्हणजे असक्षम असेल किंवा त्या ठिकाणी कारण कार्य करण्याची त्याची क्षमता नसेल, पण आता कार्य करणारा तरुण उमेदवाराला ज्या ठिकाणून विजयाची दिशा आम्ही या ठिकाणून देऊ, त्या ठिकाणी वाटलं तर गाव सगळं मिळून म्हणजे कुठल्याही पक्ष पाणी न बघता विकासाच्या दृष्टिकोन ठेवणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या ठिकाणी नक्की शंभर टक्के विजय आपण करून देऊ, एवढी या ठिकाणी.